सातारा लोकसभा निवडणुकीमध्ये उदयनराजे भोसले हे 30,000पेक्षा जास्त मताधिक्याने निवडून आले आणि यामध्ये उदयनराजे भोसले यांनी महत्त्वाचं म्हणजे एक मोठा रेकॉर्ड केला आहे. तो रेकॉर्ड काय आहे हे आज आपण पाहणार आहोत. उदयनराजे भोसले हे सलग चौथ्यांदा लोकसभेत गेलेत. 2009, 2014, 2019 आणि आता 2024. या चौथ्यांदा लोकसभेमध्ये गेल्यानंतर उदयनराजे भोसले यांनी खऱ्या अर्थानं नवमहाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या बरोबरीनं म्हणजेच आत्तापर्यंत साताराचं नेतृत्व हे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी 4 वेळा केलं. खरं तर यशवंतराव चव्हाण साहेबांनी 1967 ते 1980 या कालावधीमध्ये सलग 4 वेळा सातारा जिल्ह्याचं नेतृत्व हे दिल्ली दरबारी केलं, लोकसभेत केलं. आणि सातारा जिल्ह्यातील पहिले खासदार यशवंतराव चव्हाण साहेब असे होते की त्यांनी 4 वेळा नेतृत्व या सातारा जिल्ह्याचं केलं. आणि त्यानंतरचा रेकॉर्ड खरं तर लक्ष्मणराव तात्यांनी 3 वेळा गेले होते. आत्तापर्यंत उदयनराजे भोसलेसुद्धा 3 वेळा गेले होते. आत्ता ही चौथी वेळ टर्म असं रेकॉर्ड होतं. प्रतापराव भोसलेंनी सुद्धा हॅट्रिक केली होती. आणि आता उदयनराजे भोसले यांनी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या बरोबरीनं म्हणजेच सलग 4 वेळा संसदेचं नेतृत्व करण्याचं रेकॉर्ड केलेलं आहे. खरं तर 2019मध्ये उदयनराजे भोसले निवडून आले आणि नंतर लगेच 3 महिन्यात राजीनामा दिला. मात्र ते निवडून येण्याचं सुद्धा रेकॉर्ड झालं त्यावेळेस. त्यामुळं सलग म्हणजे 4 वेळा उदयनराजे भोसले हे संसदेत गेलेले आहेत. म्हणजेच यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नंतर सातारा जिल्ह्याचं नेतृत्व करणारा सलग 4 वेळा असणारे हे उदयनराजे भोसले. खरं तर आता सध्या उदयनराजे भोसले यांच्यासमोर सातारा जिल्ह्याच्या अनेक अडचणी आहेत. खरे महत्त्वाचं अडचण म्हणजे रोजगारी संदर्भात मोठे IT park या ठिकाणी उभे केले जावेत. सातारा जिल्ह्यामध्ये अनेक MIDC आहेत, औद्योगिक म्हणजे जागा उपलब्ध आहे, खरं तर इन्फ्रास्ट्रक्चर आहे. आणि आता भाजपचे सुद्धा म्हणजे खासदार म्हणून ज्यावेळी उदयनराजे भोसले हे नेतृत्व करतायत त्यामुळे लोकांच्या सुद्धा अपेक्षा वाढलेल्या आहेत. खरं तर यामुळं यशवंतराव चव्हाण साहेबांनी ज्या पद्धतीने सातारा जिल्ह्याचं दिल्ली दरबारी नेतृत्व केलं, असं नेतृत्व करण्याची संधी खासदार उदयनराजे भोसले यांना मिळालेली आहे. अटीतटीची निवडणूक खूप मोठी झाली. खरं तर हा काँग्रेस राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आणि आत्तापर्यंतच्या इतिहासात पहिल्यांदाच सातारा जिल्ह्यात कमळ या चिन्हाचं मध्ये विजय झालेलं, संपादन झालेलं लोकसभेतलं हा उमेदवार. 1952 सालापासून आज 2024 सालापर्यंत हा जो इतिहास जर बघितला एकूण 75 वर्षाच्या काळामध्ये, म्हणजे गेल्या 17 लोकसभेमध्ये ही 18वी लोकसभा, यामध्ये आत्तापर्यंत काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विचाराचाच या ठिकाणी लोकसभेचा उमेदवार निवडून आला. मात्र या सर्व गोष्टीला छेदत उदयनराजे भोसले यांनी अत्यंत दैदिप्यमान कामगिरी यावेळी केली. विजय तसा सोपा नव्हता, कारण शरद पवार यांच्यासारखं मोठं वादळ समोर होतं आणि शरद पवार यांचा हा सातारा जिल्हा, त्यांचं मूळ गाव असलेला हा जिल्हा आणि यामुळे या जिल्ह्यामध्ये उदयनराजे भोसले यांनी विजय मिळवला हा नक्कीच नेत्रदीपक आहे. मात्र महत्त्वाचं म्हणजे ज्या पद्धतीनं यशवंतराव चव्हाण साहेबांनी 4 वेळा नेतृत्व केलं या सातारा जिल्ह्याचं, दिल्ली दरबारी आणि उपपंतप्रधान झाले, त्याच पद्धतीनं उदयनराजे भोसलेसुद्धा सलग सलगच खरं तर म्हणता येईल, एक टर्म फक्त त्यांची गेली, मात्र 4 वेळा खासदार होण्याचा बहुमान खासदार उदयनराजे भोसले यांना मिळालेला आहे आणि या संधीचं नक्की ते सोनं करतील हे आपण सातारकर म्हणून अपेक्षा धरूया. आणि हा जो विक्रम आहे तो यशवंतराव चव्हाण साहेबांचा विक्रम आणि कर्तृत्वाचा सुद्धा विक्रम उदयनराजे भोसले यांनी करावा अशी जनतेची साफ अपेक्षा आहे. आणि खरं तर वेगवेगळे विश्लेषण आपण पाहणार आहोत, मात्र आजचा विश्लेषणाचा विषय म्हणजे उदयनराजे भोसले यांनी यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विक्रमाचं केलेली ही बरोबरी म्हणता येईल. पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह.